बारा ज्योतिर्लिंगांपैकी Nashik येथे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर हे महत्त्वाचे ज्योतिर्लिंग असल्याने येथे भाविकांची दर्शनाची प्रचंड गर्दी होत असते. निरनिराळ्या माध्यमातून मंदिरात होणाऱ्या गर्दीमुळे प्रशासनावर होणारा ताण तसेच निर्माण होणाऱ्या अडचणी व प्रश्न याचा विचार करून नाताळमध्ये सुट्ट्यांच्या अनुषंगाने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट यांच्यातर्फे अतिमहत्त्वाच्या व्यक्तींसाठी केंद्रीय स्तरावरून, राज्य स्तरावरून अथवा जिल्हाधिकारी यांच्या मार्फत प्राप्त होणाऱ्या राज्य शिष्टाचार संबंधी लेखी पत्र व्यवहाराव्यतिरिक्त अन्य सर्व प्रकारचे व्ही I P दर्शन दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस पासून ते पाच एक दोन हजार पंचवीस पर्यंत बंद करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे नियमित मंदिरामध्ये भाविकांची दर्शनासाठी कायमस्वरूपी होणारी गर्दी लक्षात घेता नाताळमध्ये सुट्ट्या तसेच एरवी दर्शनासाठी येणाऱ्या अतिमहत्त्वाच्या व्यक्तींच्या संख्येमधील देखील कायमस्वरूपी विभागावर मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. त्यानुसार दैनंदिनरित्या फक्त सकाळी सात ते दहा वाजता व सायंकाळी सहा ते सात या निश्चित वेळेत वीस अतिमहत्त्वाच्या व्यक्तींची दर्शनासाठी व्यवस्था ही श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट यांच्यातर्फे करण्यात येणार आहे. तरी मंदिर प्रशासनावर गर्दीमुळे होणारा ताण तसेच होणाऱ्या अडचणी विचारात घेता आपण श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टला सहकार्य करावे अशी विनंती श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात येते.
नमस्कार. नाताळाच्या निमित्ताने व न नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या अनुषंगाने ज्या सुट्ट्या आलेल्या आहेत त्या सुट्ट्यांमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिरात देखील भाविकांची प्रचंड गर्दी झालेली आहे. तरी मी देवस्थान ट्रस्टतर्फे निरनिराळ्या माध्यमातून जी देवस्थानमध्ये गर्दी होती त्यामध्ये व्ही I P देखील मोठ्या प्रमाणामध्ये येतात. तर राजशिष्टाचार असलेल्या केंद्रीय स्तर, राज्यस्तर, जिल्हाधिकारी यावरून राजशिष्टाचार असलेल्या व्यक्तींना लेखी पत्रव्यवहार, त्या पद्धतीचा लेखी पत्रव्यवहार जर असेल तर अशा वीस लोकांना दररोज वेगवेगळ्या विभागाच्या प्रत्येक विभागाच्या वीस लोकांना सकाळी सात ते दहा व सायंकाळी सहा ते सात या वेळेमध्येच राजशिष्टाचार असलेल्या व्यक्तींना दर्शन घेता येईल. त्यामुळे मी या ठिकाणी सूचित करू इच्छितो की दिनांक बावीस डिसेंबर ते पाच जानेवारीपर्यंत या व्यतिरिक्त सर्व व्ही I पींचं दर्शन मंदिर प्रशासनाने बंद ठेवलेले आहे. धन्यवाद.
एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, त्र्यंबकेश्वर.